नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गेला समर्पित असतो. नवरात्रीच्या व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्रयुक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवरात्र म्हटले की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या नावारूपात समर्पित असतो. या नऊ दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्र विशेष महत्त्व आहे. अनेक जण <clears throat> अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवतेचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना देखील करण्याची करण्यात येते. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहूया यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावरती करावी. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहेत त्यासाठी परडी आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात. त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्यांची पाने, लाल धागा, सात प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, नारळ, फळ, तांब्याचा कलश, चौरंगे, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप लावावा. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावेत. मग बाजूला घरातील तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे व सुपारी टाकून त्यावर विड्यांच्या पानांमध्ये नारळ ठेवावे. कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत सात प्रकारची धान्य धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे. त्यात नाणे टाकावे. सुपारी टाकून तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूपदीप अगरबत्ती लावून पूजा करावी.
नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. तर शुभ मुहूर्त कोणता आहे ते बघूया. उद्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून न्यू नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत मुहूर्त राहणार आहे. नंतर दुसरा मुहूर्त सकाळी पावणे बारा वाजेपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत ना राहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सकाळी शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करू शकतात. आजचा व्हिडिओ आई कुलदेवतेच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.